तुमसर शहरातील गुरुनानक नगर येथे सिंधुताई महिला नागरी सहकारी पतसंस्था तर्फे रक्तदान शिबिर व हळदीकुंकू कार्यक्रम घेण्यात आले. रक्तदान शिबिरात अनेक महिला व पुरुष मंडळींनी रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना संस्थेचे मुख्य व्यवस्थापक चेतन चिंदालोरे यांचेतर्फे सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच हळदी कुंकू कार्यक्रमात शहरातील व परिसरातील अनेक महिलांनी उपस्थित राहून याचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव यांनी केले. मुख्य अतिथी माजी नगराध्यक्ष प्रदीप पडोळे व मुख्याध्यापक राहुल डोंगरे. सर्व मान्यवरांनी स्त्री शक्तीवर आपले मनोगत व्यक्त केले. मंच संचालन ॲडव्होकेट श्वेता जयस्वाल यांनी केले. संस्थेचे संस्थापक सिंधुताई चिंदालोरे यांनी आभार व्यक्त केले.
जर शिवाजी घडवायचे असतील, नेताजी घडवायचे असतील, सुभाषचंद्र बोस घडवायचे असतील, भगतसिंग घडवायचे असतील, तर तुम्हाला या जिजाऊच्या लेकींना, या सावित्रीच्या लेकींना तुमच्या विचारामध्ये परिवर्तन करावं लागेल. वाण वाटण्याचा जो प्रकार आहे तो सुरूच ठेवा, पण आता ग्रंथरूपी वाण देण्याचं एक मानस आपल्या मनामध्ये तयार केला करा आणि वस्तूपेक्षा ग्रंथ भेट द्या, हे येणाऱ्या पिढीसाठी चांगलं असेल. क्योंकि जो सोचता है उसके लिए सब कुछ है, जो नहीं सोचता उसके लिए कुछ भी नहीं है. अगर राव मैडम अगर I P S बन सकते हैं तो हमारे तुमसर के कोई ना कोई I S I P S बन सकते हैं. हा संकल्प आपण केलेला पाहिजे आणि हा संकल्प जर उराशी जर आपण धरलं तर मला असं वाटते चांगल्या कार्याला कोणी थांबवत नाही. दुसरं काम केलं तुम्ही, ब्लड डोनेट कॅम्प ठेवलंय, खूप चांगली बाब आहे, क्योंकि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
उपस्थित सगळ्या महिला भगिनी, सुंदर कार्यक्रम सिंधुताईंनी इथे आयोजित केलेल्या हळदी कुंकाचा आणि ब्लड डोनेशन कॅम्प. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या एक बारा चौदा वर्षापासून ते बँक चालवत आहेत. चेतन त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत राहतो आणि सिंधुताई यांच्या माध्यमातून बँकचं संचालन करायचं, बँकेच्या माध्यमातून लोकांना समाजाला सहकार्य करायचंच, पण त्या व्यतिरिक्त अशा प्रकारचे सामाजिक काम करून कुठेतरी समाजाचा देखील घेणं असते, देणं असते, ते सुद्धा ते ब बहुतेक पाडत पार पाडत राहतात.
खातेदार बंधुभगिनींना व हितचिंतकांना सिंधुताई महिला परिवारातर्फे नऊ वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय मंच, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व अतिथी, समोर असलेले माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.